अठरा तारखेपर्यंत पूर्णपणे आपल्या आशीर्वादाने आवाज कायम राहील आणि पद्धतीने विलास करे आणि विकास काम केले तेथील जनता लक्षात ठेवे राज्य शिवसैनिक आहे कुठलाही पद नसताना साठी त्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी स्वतः पाहिले आणि म्हणून त्यांचा जनसंपर्क आहे पैसरच्या विकासासाठी औ अहोरात्र काम करणारा तरे यांचा या विजय यावेळी निश्चित आहे आणि म्हणून कार्यकर्ता घरात लोकांच्या दारात शोभून दिसतो हे बाळासाहेब सांगायचे आणि म्हणून तरे सारखा कार्यकर्ता लोकांच्या जा दारात जातो लोकांच्या जा समस्या ऐकतो सोडवतो कारण तुमचा मुख्यमंत्री पण घरात बसणारा नाही लोकांच्या जा दारात जाऊन दा। शासन आपल्या दारी आम्ही लोकांच्या दारी घेऊन गेलो आणि आपल्याला विश्वास वाटत नाही पाच कोटी लोकांनी या शासन आपल्या दारीचा लाभ घेतला आणि म्हणून या ठिकाणी सरकार हे सर्वसामान्यांचं आहे खरं म्हणजे गेल्या वेळेस विलास करे या ठिकाणी गेलं काय दोन हजार एकोणीस ला संतोष धनंजय यांच्या विरोधात होते पण आता ते सोबत आहे त्यामुळे त्यांचा विजय पक्का आणि म्हणून या ठिकाणी आता महायुतीची शक्ती एंचा एंचा मुझे ना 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 ना। तर पाठीशी उभी आहे त्यांच्या परिश्रमामुळे नक्की चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही हा तर म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो आपल्या सरकारने अडीच वर्षात काय काम केलं अडीच वर्षामध्ये आपण महाविकास आघाडीने खऱ्या अर्थाने सगळ्या कामाला ब्रेक लावला इकडे पालघर जिल्ह्यातल्या कामालाही ब्रेक त्यामुळे विरार, थे थे विरार।, विरार थे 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 ते वसई ते आपलं वर्षो ते विरार आणि विरार ते पालघर पुढे डहाणू पर्यंत आपण सिलिंग नेतोय आहे त्याच्यात देखील थोडा समृद्धी आहे थोडा त्यामध्ये मेट्रोमध्ये थोडा तु जल शिवाय योजनेमध्ये थोडा सगळीकडे थोडा

केलेलं काम दाखवा आणि आम्ही अडीच वर्षात केलेलं काम दाखवतो होऊन जाऊ का दूध पाणी का पाणी विकासाची गंगा आणणार सरकार आपण एकीकडे प्रकल्प एकीकडे आपण उद्योग आणतोय दुसरीकडे कल्याणकारी योजना आपण दाखवतोय आज मला वाटतो लोकांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही केली त्याला देखील आता लाडक्या बहिणी इकडं आहे किती लोकांच्या खात्यात पैसे आले मला वाटतं सगळ्यात आले काही राहिले असतील राहणार नाही त्यांना देखील तुमचा लाडका भाऊ पैसे दिल्याशिवाय राहणार आज लड़किया बहनी के विरोध केला महाविकास आघाड़ी सरकारने ने मना लेकर भीका है एका, एका लाज देता है एका महिला ने विकट अरे थोड़ा तरी तुम्हारा बोलता ना कहीं लाज जनाजी ने मना तरी परंतु कहीं ने सगळं छोड़ पेशीवर वेशिवर कांग म्हणून माझ्या मन माजा लड़किया बहनी के विरोध एक औरत के कोटा आणि त्यांना एक लांब दिला लावून काय पळायक मैत्र नागपूरच्या अगोदर गेले मावीकार भागानी आता लांबपूरच बोट पण त्यांना मुंबई उच्च न्यायालयाने रिया करत दिला घेते कशासाठी लालक्या बहिणी काम कुटुंबाच्या मुलं बाळांच्या तोटचा घास घेऊन तुम्हाला काय मिळणार परंतु नाही आणि तसे तुमच्या खात्यात सुमो तिला ती तीन हजार रुपये आले की लगेच म्हणाले लवकर लवकर काढा लवकर लवकर कळा हे सरकार काढून घेईल सरकार बंद करेल अरे सरकार देणार हे नाही बँक बँक आहे म्हणून या सरकार लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की तुम्हाला मी सांगितलं होतं तुम्हाला दीड हजारावर करा नाही तुम्हाला तुम्ही ताकद वाढवाल तर तुमची ताकद वाढेल तुम्ही ताकद ता आशीर्वाद वाढवाल तर तुम्हाला मला लाडक्या बहिणीना लखपती झाले बघायचं लखपती ही योजना एवढी मोठी आपण करतो आणि म्हणून आम्ही जो प्रकाश नामा महावचन नामा केला महायुतीच्या बैठकीमध्ये के सभेमध्ये कोल्हापूरला हा तर फक्त एक ट्रेलर आहे पिक्चर बाकी आहे आणि म्हणून यामध्ये लाडक्या बहिणीच्या योजनेला दीड हजार चे आपण एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये कर्ज माफी करतोय प्रधानमंत्री मोदीजी सहा आपण सहा बारा हजारचे आपण पंधरा हजार रुपये करतोय त्यामध्ये वाढ करतोय प्रत्येकाला अन्न वर्ष निवारा आपल्या राज्यात कोणीही उपाशी झोपता कामा नये उपाशी कोटी राहता कामा नये रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला त्याचबरोबर वृद्धांना ज्येष्ठांना पंधराशे रुपयाची पेन्शन एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तूंच्या भाव किमती पाच वर्ष स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला आपल्याला माहिती आहे बाळासाहेब होते त्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णव ला जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवले आणि पंचवीस लाख युवकांना रोजगार देणारी योजना आपण काढतो त्या दहा लाख विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण करता दहा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण आपल्या या योजनेत घेतला पंचेचाळीस हजार गावांना शरीर भागा प्रमाणे विकसित करायचं आनंद रस्ते असतात शेताकडे जाणारे गावाकडे जाणारे हे रस्ते गावातले पूर्णपणे पंचेचाळीस हजार रस्ते पक्के बांधणार गावात शेतकऱ्याचा विकास अंगणवाडी आणि आशा सेविका पण इकडे असते त्यांना दर महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं माझ्या लाडक्या बहिणी भावांना जे आपण वीज वापरतो वीज वापरतो त्या बिलामध्ये देखील इथून पुढं सत्ता आपली स्थापन झाल्यानंतर तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय या सर्व योजना सर्व सामान्य लोकांसाठी गोर गरिबांसाठी आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन ज्या लोकांनी या, या योजने म्हणजे खोळा घातला त्याला तुम्ही जा विचारलं पाहिजे आपल्याकडे आल्यानंतर तुम्ही विचारा तुम्ही का आमच्या योजनेचे लग्न केला काल तुम्ही कोटात गेले काल तुम्ही आमच्या मुलांच्या मागोड चाही का हे राहून घ्यायला गेले हे विचाराल तुम्ही हे माझ्या रट्या वेळेस विचारतील तर नाही आवाज तुमचा येतच नाही

एका मुलीने आत्महत्या केली कारण इंजिनिअरिंग मध्ये पन्नास टक्के सरकार मी भरत होत पन्नास टक्के पालक भरत होते पण पालकांवर पालकांची ऐकत नव्हती म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली मी लगेच बनवलं की आपल्या राज्यात जर मुली शिक्षणासाठी आत्महत्या करत असतील तर आपल्या सत्तेचा काय उपयोग राज्य काय उपयोग आणि त्याच दिवशी निर्णय घेतला की डॉक्टर इंजिनियर वकील एमबीए फायनान्स जे काही करायचं उच्च शिक्षण घ्यायचं त्या मुलींना फी सरकार देणार हा निर्णय सरकार कोणाच सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार हा एकनाथ शिंदे पण शेतकरी परिवारातून आला गोर गरिबांच्या सर्व सामान्य कुटुंबातून आलाय मी पाहिले गरिबी मी पाहिले माझी आई कस चालवायची कुटुंब कस चालवायची विजेचे बिल दुधाच बिल शाळेचे बिल राशनच कशी कसरत करायची तिच्या डोळ्यातली तकमत मी पाहिली आहे आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणी भावांना शेतकऱ्यांना कई-कई सरकार से होती निर्माण पाजे, अन्यथा दुनिया के लागते, लागते, <speaking up> तो प्रयत्न केरा निर्मल घंटा लगा, लागू धागा, या लिपस्लाक्टे, दावरस लगते, अन्यथा दुनिया की डानट लगते, त्यागना पॉली। अन्यथा मेरे वाले प्रश्न विलास करे, तुमसा मेरा हार्ड। अरे तोही सर्वसामान्य कार्यकर्ता विलास करेला तुम्ही निवडून दिलं म्हणजे एकनाथ शिंदेला निवडून दिलं आपण जातो मतदान करतो भावना समोर बटन दाखवतो आणि विलास करेला मतदान करतो विलास करेला मतदान म्हणजे महायुक्तीला मतदान मग विलास करेला मतदान म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाला मतदान आणि विलास करेला मतदान म्हणजे लाडक्या बहिणींचा विजय विलास करेचा विजय म्हणजे लाडक्या बहिणींचा विजय विलास विजय म्हणजे लाडक्या भावांचा विजय विलास विजय म्हणजे लाडक्या ज्येष्ठांचा विजय विलास विजय म्हणजे लाडक्या शेतकऱ्यांचा विजय असा मी मान तुम्ही हे करणार वीस तारखेला सकाळी उठून आपण हे करणार पहिलं काम हे करायचं कारण विरोधक म्हणतात काय म्हणतात म्हणाले आमचं की आम्ही तपासून घेऊ योजनांची चौकशी करू आणि योजना बंद करू काही लोक म्हणतात एका रेवड्या वाटत तुम्हाला योजना देतोय त्या रेवड्या म्हणतात अरे रेवड्या तुम्ही म्हणणार ना तुम्हाला थोडी तरी लाज वाटली पाहिजे की माझ्या लाडक्या बहीण भावांना आम्ही देतोय करता योजना ते जेल अरे तुम्ही असल्या धमक्या आम्हाला पोकळ धमक्या काय देत आहे हा एकनाथ शिंदे ऐरा गेरा नाही तुमच्या धमक्यांना गाबरणार नाही बाळासाहेबांना आनंदी घेत केलाय माझ्या लाडक्या बहिणी तुमचं सरकार आणण्याचा दरवाजा बंद करून टाकला लाडक्या बहिणी वाट बघत कधी वीस तारीख येते कधी धनुष्यपाला बघा कशी

बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले म्हणून आम्ही आणि म्हणून जर सरकार बदललं नसत लाडक्या बहिणीची योजना आली असती का शेतकऱ्यांची योजना आली असती का माझ्या मुलींचं शिक्षण मोफत झालं असतं का शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली असती का थांबवलेले प्रकल्प पूर्ण झाले असते का एक विचार करा आणि वर्षाचा काढ पूर्णपणे निगेटिव्ह पूर्णपणे अडीच वर्ष आपली अडीच वर्ष आपण तिसऱ्या कर्नाटक गुजरात पहिल्या नंबरला दुसऱ्या नंबरला आपण सरकार आल्यानंतर सहा महिन्यात पुन्हा महाराष्ट्राला पहिल्या नंबरवर आणलं आणि आज महाराष्ट्र त्याचा अभिमान आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला आपण तीन तीन चार चार मतं जरी आपल्या विलास तरी संखी एकत्र केले तरी या सगळ्यांच समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विजय आपल्याला मिळेल आणि मग जबाबदारी माझी आहे विलास तरे ला तुम्ही निवडून द्या त्याची जबाबदारी ऐकणं शून्याची आहे या भागामध्ये विकासाला पैसा कमी पडू देणार या भागामध्ये योजनांना पैसे कमी पडू देणार हा शब्द आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी शहात्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक केली आहे आज पालघर हे महाराष्ट्रात ग्रोथ इंजिन होईल देशाचं ग्रोथ इंजिन होईल मध्ये तिसरा एअरपोर्ट आपण करतोय कनेक्टिव्हिटी करतोय किती रस्ते येतात वडोदरा एक्सप्रेस अलिबाग योजना या पालघर मध्ये आणि म्हणून पालघर हे मोठ उद्योग नगरी वही सगळ्यांच्या बोईसर आणि पालघर ही दोन्ही जुळी शहर आहेत जुडी शहर त्यामुळे बोईसर मध्ये पण उद्योग आहे

आपलेला हटके करून दिवाळी साजरी करायची आहे या ठिकाणी विजयाचा दुरण जेला खरे दुरणाला कारण आता सगळे लोक आपल्या सोबत आहेत सारे सगळे जगदीश धोळीला पण धन्यवाद देतो त्यानी पण उमेदवारी मागे घेतली आणि आपल्या विलास करीला पाठिंबा दिला म्हणजे ते आपल्यालाही धन्यवाद देतो आपण हे पाठिंबा देत आपण आता काम करताय चांगलं आहे पक्षाच पक्ष मोठा होईल ज्यांना ते आपले मित्र आहेत आणि ही सगळी आता टीम आहे आता या टीमचा फायदा करून घ्या सगळे शिवसेना भाजपा राष्ट्रवादी रिपाई

जय हिंद जय महाराष्ट्र